अबे मी मी तर आता
मित्रांनो, विषय असा झाला की आता आम्ही सकाळ सकाळी आता चालू आहेत आमचे भांडणं. तर हे म्हणते रूम तू झाडाय पाहिजे आणि सगळा पसारा येताचे. तर दोन शब्द बोला आणखी सर.
ऍक्च्युली कसं आहे ना, मी आहे ना डेली वर्किंगवर जातो आणि हे जे मुलं असतात यांचा क्लास संपला की दिवसभर हे रूमवर असतात. तर माझं असं म्हणणं आहे की जे पण जे सामान यांना दिसतंय त्यांनी उचलून जर ठेवलं तर काय फरक पडणार नाही असं मला तरी वाटतंय.
मग मी सरला म्हणत आहो की सर पसारा जास्त तुमचाच आहे आणि आमचं तर त्याच्यात काहीच नाही आहे.
आणि हे
मग सर कसं काय आम्ही झाडाव सर?
ऍक्च्युली मध्ये पसारा माझा आहे ठीक आहे, पण मी दिवसभर रूमवर नसतो, तुम्ही असता. तर माझी इच्छा आहे की तुम्ही करायला पाहिजे जे काही आहे ते, पसारा वाढायला पाहिजे असं.
जाऊ द्या सर, सॉरी सर. तर मित्रांनो, इथं झाली आमचे भांडणं सर सोबत, कारण हे सर म्हणतात तुम्ही रूम चांगली ठेवत जा जराशी. तर चल करतो थोडा थांबून साफसफाई. हे पहा तुषार, तुषार काय म्हणणं आहे तू? साफसफाई कोण करायला पाहिजे? तुषार तुषार म्हणते मया करायला पाहिजे साफसफाई.
तुया तुया तुया
चालते, मीच करतो मीच करतो सर. चला मग आज संध्याकाळी साफसफाई मीच करतो, जाऊ द्या.
नक्की आज आल्यानंतर रूम साफ असली पाहिजे.
हो नक्की नक्की, हो चला चला. मग सर जायचं का जेवण करायला का पार्स पनीर आणायचं आज रूमवर?
आज पनीर आण.
सर सरचं म्हणणं आहे आज रूमवर पनीर आणायचा, पार्सल आणायला लागतील डबे वगैरे. तर मग आज पनीरची पार्टी होऊ देतो आज. चला मग. तर आज थोडा ब्लॉग लेट चालू केला आहे. तर आज जातो आता बाहेर आणि एखाद्या रेस्टॉरंटवरून पनीर घेऊन येतो आणि मेसवरून चपात्या घेऊन येतो. तर चला तर मग.
बाय the way आज पनीर नका, थोडं आज दुसरं काही खायची इच्छा आहे.
नाही नाही सर, नाही sir, नाही सर, पनीरच आणायचा सर.
पनीर paneer paneer daily daily नको.
सर माझा आवडता पनीर आहे, पनीर मसाला घेऊन येतो सर.
ऍक्च्युली मध्ये आज आपण काहीतरी
चला मग. तू तुझं काय म्हणणं रे, काय आणायचं?
शेवभाजी.
याचं म्हणणं आहे शेवभाजी आणायचं. तुझं म्हणणं काय?
मटन.
तुझं म्हणणं काय?
मटणाची भाजी.
मटन नको,
मटन म्हणते. मटन नाही भाऊ, आम्ही माळकरी माणसं प्युअर. गळ्यात पा हनुमान आहे आमच्या, पा प्युअर
प्युअर आहे काय ते? प्युअर प्युअर कोणती गोष्ट?
रामाचे बघतो आम्ही, हनुमान हनुमान बघतो आम्ही आणि नॉनव्हेज म्हणत आहे.
नाही नाही नॉनव्हेज नका. नाही व्हेज मध्ये आपण काय
जाऊ द्या जाऊ द्या मित्र, आम्ही पनीर घेऊन येतो.
पनीर बटर मसाला.
चला या गोष्टीवर पनीर बटर मसाला घेऊन येतो आम्ही, जाऊ द्या. आता पनीरची भाजी आणली. हे आमच्या मेसवरचं जेवण पाहून आता काय सांगावं तुम्हाला. हे पहा, हे मेसवरच्या भाज्या आहेत ह्या अशा. हे याच्यात ही भाजी आहे ना, ही भाजी हे काय काहाची आहे म्हणजे अजून मेळ नाही लागला काहाची नेमकी. तर एवढी बेकार भाजी होती, खाऊन पाहिली, म्हणलं जाऊ द्या आता.
गरम गरम रे.
डायरेक्ट मग सरळ आता बाहेरून पनीर घेऊन आलो. आता आता तरी कटाळा आलता, पण आता काय करावं,
कटाळा आलता काही पवनला पण आता
खुल्ली राडी खुल्ली खुल्ली
पण आलो घेऊन पटकन जाऊन. बरं गाडी तरी होती, झोमॅटोवरून बोलवू लागले. हे म्हणलं त्याच्यापेक्षा आमची सर्व्हिस फास्ट आहे.
खुल्ली फिरायला.
अर्ध्या घंट्याच्या अंदात अर्ध्या घंट्याच्या आधीच आम्ही सगळं घेऊन आलो आता.
म्हणजे
मसाला मसाला एवढं राहू.
चला आता खातो पनीर.
कोणती सूप काढायची?
आणि शाळेत आमच्या भाकरी.
आणि.